हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मुगाची भजी दाखवणार आहे, तीही सालीच्या डाळीचे मुगाची भजी. चला तर मग करूया. मी डाळ घेतली आहे दोन वाट्या, ती मी 4 तास भिजून घेतली आहे. भिजवल्यानंतर डाळ छान फुलली आहे बघा. आपल्याला सालीसकट मुगाची भजी केल्यावर टेस्टी बनते, शिवाय प्रोटीनयुक्त देखील असते, त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. आता डाळ आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. डाळीचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात मी अर्धवट सोललेला लसूण घेतला आहे आणि 2 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. इथे हिरवी मिरची देखील वापरणार आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरायची आहे. हे टाकल्यानंतर आपण डाळ देखील टाकायची आहे मिक्सरच्या भांड्यात आणि याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही वाटण करताना आपल्याला. या प्रकारे दरदरीत आपल्याला वाटण करायचं आहे. ही भजी खूप टेस्टी असते. मुगाची भजी सगळ्यांचीच फेवरेट असते, पण माझा एक सिक्रेट पदार्थ वापरून तुम्ही ही भजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता हे वाटण आपलं झालं आहे रेडी, आपण एका भांड्यात काढून घेऊया. माझा सिक्रेट पदार्थ म्हणजे मी उकडलेला बटाटा ह्या भजीमध्ये वापरणार आहे. मी 2 छोटे आकाराचे बटाटे घेतले आहेत, ते आपल्याला हाताने स्मॅश करून या पिठामध्ये टाकायचे आहेत. 2 छोटे बटाटे होते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल या प्रकारची भजी, अगदी खुसखुशीत बनते. बटाटा टाकल्यानंतर आपण स्वादानुसार मीठ वापरायचं आहे. ते मीठ हे डाळीच्या क्वांटिटीवर अवलंबून असणार आहे आपल्याला. थोडा ओवा देखील घ्यायचा आहे आपल्याला, ओवा देखील हातावर क्रश करून टाकायचा आहे. यामध्ये जिरं वगैरे काही वापरायचं नाही. ओव्याने छान टेस्ट येते. तसेच हिंग देखील जरूर वापरायचा आहे आपल्याला. डाळीचा कुठलाही पदार्थ करा, हिंग मात्र जरूर वापरा तुम्ही. हिंगाने टेस्ट देखील इन्हॅन्स होते. आणि पाव चमचा सोडा. इतके पदार्थ मी घेतले आहेत. सगळे पिठामध्ये आपण छान मिक्स करून घेऊया, एक जीव करून घेऊया पिठाचा. बटाट्या हाताने स्मॅश करत पीठ मळायचं आहे आपल्याला हे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्त्याची 10-12 पाने देखील मी बारीक करून घेणार आहे. हे देखील पिठात टाकायचं आहे आपल्याला. खूप छान होते टेस्टला ही भजी बटाटा वापरून, म्हणून तुम्ही नक्की करून बघा एकदा. छान मिक्स करून घेऊया कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने. आता तळणीसाठी तेल घ्यायचं आहे भज्यांना आपल्याला.
तेल कडकडीत तापल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील तुम्ही ही भजी करू शकतात. मी हाताच्या साहाय्यानेच करणार आहे. छोट्या मोठ्या तुम्हाला हव्या त्या आकारात ह्या भज्या करू शकतात तुम्ही. मूग भजीचे अनेक प्रकार आहेत, पण तुम्ही या प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी छान खमंग कुरकुरीत तळून घ्यायची आहे. बटाट्याने भजी छान खुसखुशीत तयार होते. बघा छान कलर आला आहे भजीला. अगदी गाड्यावर मिळते त्यापेक्षा छान भजी घरी तयार झाली आहे. आता या प्रकारे मी सगळ्या भज्या तयार करून घेते. मग गरमागरम आपण सर्व करूया. ही भजी तुम्ही सॉसबरोबर देखील खाऊ शकतात, पण जनरली ही हिरवी मिरची तळूनच खायची असते, छान लागते. गाड्याचा फील येतो आपल्याला बाहेर खाण्याचा. आता भजी काढून घेऊया आपण. आणि मी त्याच तेलामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं देखील तळून घेणार आहे. बघा छान तळून झाले आहे. तर भजीवर छान मीठ टाकून आपल्याला हे सर्व करायचं आहे गरमागरम. मिरचीवर देखील मीठ टाका. मी तुम्हाला एक भजी हाताने तोडून देखील दाखवते. बघा किती खुसखुशीत झाली आहे. चवीला तर अप्रतिम झाली होती. बघा किती छान झाली आहे. रेसिपीज आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे.